उन्मेष शिंदे म्हणून एक शेतकरी आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या बाजूलाच त्यांचं गाव आहे. कोणतं गाव आहे?
सहाजापूर.
सहजापूर. सहजापूर तुमचं गाव आहे आणि तिथं त्यांची केशरची बाग आहे. त्यांच्या वडिलांनी लावलेली. बॅगिंग करण्याची जी पद्धत आहे ती फार चांगली आहे. तर ही बॅगिंग का करायची, कशी करायची याची माहिती घेऊ. त्या बॅगिंगचा किती खर्च येतो आणि त्याच्यामध्ये बॅगिंग केल्यानंतर या आंब्याच्या प्रतीमध्ये किंवा क्वालिटीमध्ये काय फरक पडतो का याची माहिती घेणार आहे. तर मला उन्मेष शिंदे साहेब सांगा की तुमच्याकडे ही जी केशरची बाग आहे ही किती एकरवर आहे, किती झाडं आहेत आणि किती वर्षाची आहे?
ही दोन हजार दोन तीनची लागवड आहे.
हां,
ते तीस बाय तीस वरती हा पहिले आंबा लावलेला आहे.
बर.
आणि नंतर जसं जसं शासनाचे नियम बदलत गेले, नंतर पंधरा बाय पंधरा आंबा आला.
हां. हां.
मग आम्ही पुन्हा तो एक मध्ये पंधरा फुटावर पुन्हा आंबा लावला.
हां.
आणि आता आधुनिक पद्धतीमध्ये जो आपण अतिघन पद्धत म्हणतो, तो पंधरा बाय तीन वरती आपण आता सध्या येऊन थांबलेलो आहोत.
हां. हां. बर.
तर माझ्याकडे ह्या तिन्ही प्रकारच्या बागा सध्या ह्या घडीला आहेत.
हो, बर.
पण आता शाश्वत गुणवत्तेचा आंबा द्यायचा म्हणल्यानंतर की त्याला बॅगिंग करणं गरजेचं आहे.
आणि झाडं किती तुमची, किती क्षेत्र किती?
अं, माझं दहा एकरवरती एक साधारण आता ह्या घडीला साडेसात हजार आंबे झाडे आहेत, छोटी मोठी सगळी मिळून.
बर. बर.
मोठी जी आहे माझ्याकडे शाश्वत तीनशे पंचवीस झाडं आहेत, मोठी जी पूर्ण बावीस तेवीस वर्षाची झाडं आहेत.
बर. हां. बर. आता ही आता तुमचं फळावर तर बऱ्याच वर्षापासून तुमची बाग आली, परंतु ही जी बॅगिंग आहे ही बॅगिंग कधीपासून करताय?
ही बॅगिंग मी मागच्या पाच वर्षापासून करतोय.
हां.
लॉकडाऊनमध्ये खरा मी शेतकरी झालो आणि लॉकडाऊननी शेती कशी करायची आणि का करायची, ऑक्सिजनसाठी सगळे फिरत होते.
बर. हां. हां. हां.
स्वतःची शेती असताना तेव्हा खरी किंमत कळाली आणि चार वर्षात मी शेतकरी झालो आणि आधुनिक पद्धतीने काय काय करता येईल त्यासाठी बॅगिंगकडे वळालो.
हां. हां. ही बॅगिंग कशासाठी करतात तीच कळा.
बॅगिंग जी आहे आपल्याकडे फळमाशी किडेक लागते, त्याच्यावरती ट्रॅकर शिवाय दुसरा काहीच पण आहे, फळ ट्रॅकर हो, कामगंध सापळे, पण तरीही ते त्यात आवाक्यात येत नाहीत, कारण की सतत फवारण्या कराव्या लागतात रासायनिकच्या, आणि मग तो आंब्यावरती त्याचा फरक पडू नये, कारण की सगळ्यांना शाश्वतच चांगलंच फळ खायचंय, सेंद्रियच खायचंय आणि गुणवत्तेचं खायचंय, त्याच्यामुळे आम्ही बॅगिंगकडे वळालो.
हां. हा, ते काम काम कामगंध सापळे, फेरोमेन ट्रॅप्स. बर. हां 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 हां. चांगलं चांगले फळ पाहिजे. हां हां हां. आता हे मला बॅगिंगमध्ये पण तुमच्याकडे काय पिवळे दिसत आहेत, काही लाल दिसत आहेत, काय प्रकार आहे हा?
बॅगिंगमध्ये पाच प्रकार आहेत, त्यातल्या सध्या मी तीन प्रकार इथे वापरत आहे.
हां. हां.
एक सगळ्यात लो कॉस्टमध्ये बॅग येते, ती आपल्या चॉकलेटी कलरची,
कोणती हे का?
ही ही जी आहे ही एक रुपया पासष्ट पैशाला ही बॅग मिळते, पासष्ट पैसे.
हे हां. एक रुपया पासष्ट पैसे. बर.
आणि ही जी आहे ही दोन रुपये पासष्ट पैशाला मिळते फक्त, हां पिवळी, कारण की कागदाच्या गुणवत्तेवरती त्याचे दर ठरवले गेलेले आहेत.
बर. पिवळी. हां.
हा थोडासा हलका कागद आहे, थोडासा पाऊस आला तर सहन करून घेईल, पण किती मोठा पाऊस वगैरे आला तर हा वॉटर कोटिंग आहे आणि आतून त्याला ब्लॅक लेअर आहे आणि व्हाईट लेअर आहे, त्याच्यामध्ये आंबा जो आहे छानपैकी कलर शेडिंग सुंदर मिळते, गुणवत्ता सुंदर मिळते.
हां. तशी प्लॅस्टिक तर नाही नाही पण किमतीमध्ये फरक काय?
प्लास्टिक नाही आहे. किमतीमध्ये का कागदाची जी थिकनेस असते त्या थिकनेसमुळे त्याचे रेट्स वाढलेले आहेत.
हां. बर.
आणि डबल कोटिंग कागद आहे, एक बाहेरून वेगळा लेप आहे आणि आतून एक वेगळा कागद आहे.
आता ही ह्याच्यामधला आतला का कलर कोणता आहे
याच्या आतला कलर ब्लॅक आहे, याच्या पण आतला कलर जो आहे हा लाईट ब्लॅक आहे, म्हणजे व्हाईट व्हाईट पण आहे आणि ब्लॅक पण आहे, दोन्ही कलर आहे.
आणि ह्याच्यामधला? हां हां दोन्ही कलर आहेत. हां.
म्हणजे आपण पाहायला गेलो तर पूर्ण ब्लॅक नाही आहे,
हां.
व्हाईट लेअरिंग आहे, त्याच्यामुळे याची गुणवत्ता वाढलेली.
बर.
आणि ही जी बॅग आहे ही ब्लॅक आहे.
हां. हां. बर, ब्लॅक दिसतोय.
तर ह्या दोघांच्या कागदाचे थिकनेस आणि ते पाहिलं तर गुणवत्ता दोन्ही वेगवेगळ्या आहेत, पण काम एकच करते.
हां, बघ हां. बर. पण ही ही आता ही दोन रुपये पासष्ट पैसे, ही एक रुपये पासष्ट पैसे, हे किती सीझन चालते हे?
हे कमीत कमी आपण शिस्तीत वापरलं तर तीन वर्ष जायला पाहिजे आणि ही कमीत कमी दोन वर्ष तरी जायला पाहिजे व्यवस्थित काढून घडी करून ठेवली तर.
हां. बर. तर बर. आणि ही कुठून मागवता तुम्ही?
नाशिकला मिळते हे, नाशिकमध्ये एक चांगली मोठी डिस्ट्रीब्युटर आहे, त्यांचं तर कंपनीचं नाव आहे त्यांच्या.
हां. हां. कंपनीचं नाव आहे ह्याच्यावर.
हो,
आता ह्याच्यावर मला काही आकडे दिसत आहेत, ही कायचे आकडे आहेत हे?
कंपनीने काय केलंय, असे सहा ग्रुपचे सहा रखाना केलेला आहे, बारा महिन्याचे बारा आकडे लिहिलेले आहेत आणि एक ते एकतीस तारखेपर्यंत त्यांनी मार्किंग करून दिलेली आहे.
हां. हां. बर.
म्हणजे पहिल्या ग्रुप समजा एक असेल, फेब्रुवारीमध्ये लावले असेल, ही तारीख आहे, तर हा आंबा पंचेचाळीस पंचावन्न दिवसांत आपण बॅगिंग करताना याला नंबरिंग टाकतो की हा आंबा परिपक्व जो आहे हा मार्चच्या शेवटी येईल किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल, त्याच्यावर आपल्याला ते कळतं, त्याच्यामुळे ही मार्किंग करून दिलेली.
हां. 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 काय हे मंथ कुठे त्याच्यावर?
याच्यावरती मंथ एक ते बारा मंथ लिहिलेले, हे फेब्रुवारीची आपण लावलेली बॅगिंग आहे.
हा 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा ही मंथ.
सात आठ नऊ दहा, हो मंथ,
आणि ह्याच्यामध्ये एक ते एकतीस तारखा आहेत ह्या.
हे एक ते सात आहे.
म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये बॅग लावली आणि कोणत्या तारखेला चढवली ती, आणि बॅच म्हणजे
हो, आणि बॅच बॅच म्हणजे पहिला एक नंबरचा बॅच, दोन नंबरचा बॅच, तीन नंबरचा बॅच, चार नंबर, कारण की मोहर एकदम नाही आलेला आहे ना.
हा हा
आपण जसं जून जुलै ऑगस्टला कल्टर ॲप्लिकेशन्स केलं तस तसं मोहोर जो आहे हा काही नोव्हेंबरला आला, काही जानेवारीला आला, काही डिसेंबरला आला, काही फेब्रुवारीला आला, म्हणजे असं तीन चार स्टेपमध्ये मोहर आला, त्याच्यामुळेही बॅचिंग आलेली.
हा. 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 बॅच ती वरच्या बाजूला बॅच वरच्या बाजूला लिहिलेले बॅच नंबर एक दोन तीन चार पाच सहा.
हम्म
मग त्यानुसार कोणत्या बॅचचा कोणत्या महिन्यामध्ये कोणत्या तारखेला बांधला.
कोणत्या महिन्यात, अगदी अगदी.
परत ही बांधण्याची पद्धत कशी असते आणि कधी बांधता हे?
सर, हे बांधण्याची जी पद्धत आहे, आंबा जेव्हा अंड्या आकृतीचा असतो किंवा एक साधारण पंचेचाळीस ते पंचावन्नच्या दिवसाचा आंबा असतो तेव्हा बॅगिंग केली पाहिजे.
हां.
मोहोरच्या आजूबाजूचा पूर्ण जो आहे हा पूर्ण साफ केल्यानंतर आजूबाजू सगळे घटक या याला जखम होणार नाही.
हां. वरचं साफ करायचं.
पूर्ण साफ केल्यानंतर आपली बॅग व्यवस्थित शिस्तीत लावायची.
हां.
याला एक you type दिलेला आहे, you type cutting करून म्हणजे गोळा करून लावण्यासाठी.
काय हा.
हा पूर्ण बॅग घातला की आपण असं गुंडाळतो, आतमध्ये पाणी वारं काहीच गेलं नाही पाहिजे, म्हणजे मिलीबग सारखाही रोग आतमध्ये जाणार नाही.
हां हां
आणि याला एक मागून हवा जाण्यासाठी एअर टाईट हे असते,
छिद्र आहे त्याला.
छिद्र असतं, कारण की हवा जी आतमध्ये खेळती राहावी म्हणून ते एक चांगला होल असतो.
हां, मग त्यातून फळमाशी जाऊ शकत नाही ना?
नाही, त्याच्यातून काहीच जाऊ शकत
नाही नाही, मला आता बरेचसे त्याच्यावर स्टेपल करतात, म्हणजे टाचणी मारतात, मग ही कसं काय राहते हे?
नाही. याला आतमध्ये तार दिलेली आहे, या भागावर तार दिलेली आहे.
त्या ह्या भागामध्ये तार दिलेली आहे, या उंच जी भाग आहे त्यामध्ये तार दिलेली, असं केल्यानंतर मग हे असं गुंडाळता येतं याला, आणि ते हां म्हणजे क्लिप क्लिप सारखं काम करते.
हो, अगदी क्लिप सारखं काम करतं.
बरं बरं. मग ही बॅगिंग जर तुम्ही केल्यानंतर साधारणतः किती दिवसांनी फळ काढायला येतं?
एक साधारण आपण समजा पंचावन्न दिवसामध्ये अगर बॅग केली तर पुढच्या पंचावन्न दिवसामध्ये आंबा पूर्ण परिपक्व झाला समजून घ्यायचा.
बरं,
म्हणजे साधारण आपण महिना ते दीड महिना ही बॅगिंग त्या आंब्याला ठेवतो.
बॅगिंग केलेलं फळ आणि न केलेलं फळ हे दिसण्यामध्ये कसं दिसतं?
बॅगिंग केलेलं जे फळ आहे तुम्हाला आता मी दाखवलं की हा जो कलर आहे हा पोपटी झालेला आहे आणि अगर तुम्ही वरती कॅमेरा दाखवाल तर पूर्ण टोटल ग्रीन आहे.
हा हा
म्हणजे सूर्यप्रकाशाचा घटक त्याला मिळत आहे, त्यामुळे त्याची शेडिंग जी आहे ती वेगळी चकाकी आहे आणि याची चकाकी वेगळी.
हा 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 तर ही बॅगिंग ला तुम्हाला आता किती खर्च आला असेल?
हा एक साधारण पंच्याऐंशी हजार जे आहे माझा बॅगिंगचा पर्चेसिंगचा खर्च आहे आणि एक बॅग लावण्यासाठी मी सध्या मजुरांना एक रुपये देतो, एक रुपया.
हां हां एक रुपया? बापरे, मग खर्च काय मग तसं?
त्यामुळे हा नाही, मी शहराजवळ आहे, कारण की लेबर कॉस्ट आमच्या शहरी भागामध्ये थोडासा कॉस्टली जास्त जातो.
बरं बरं.
ग्रामीण भागामध्ये पन्नास पैसेपर्यंत सध्या हा रेट चालू आहे.
चांगला प्रयोग तुमचा आहे, म्हणजे क्वालिटी उत्पादन काढण्याकडे तुमचा कल आहे.
हो,
मार्केटिंग पण त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन करता, काही डायरेक्ट मार्केटिंग करता, त्यामुळे तुम्हाला पैसे पण चांगले होतात. एकदम चांगला उपक्रम, म्हणजे शेतकऱ्यांनी बॅगिंग करण्याचं महत्त्व जाणून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जर आंब्याला जर बॅगिंग केलं तर निश्चित त्यांच्या आंब्याच्या प्रतीमध्ये फरक पडेल आणि पैसा पण मिळेल.
अगदी. मी मागच्या फेब्रुवारीपासून आंबा विकत आहे बॅगिंगचा. चारशे रुपयाच्या खाली आतापर्यंत मला ग्राहकच भेटलेला नाही. मी चारशे रुपये के जीनी आंबा विकत आहे,
पण तुम्ही हार्डली आणलाय तो आंबा, हार्डली कल्टार वापरून?
अर्ली आणलेला आहे. पाडव्यापर्यंत माझा जो आहे, ज्यांच्या ज्यांनी बॅगिंग केलेला आंबा आहे, कल्टर वापरलेला आहे.
हां, कल्टार वापरलाय तुम्ही?
मी जून, जुलै, ऑगस्ट तिन्ही महिन्यामध्ये कल्टर दिलेले स्टेप काढून.
हां हां
अगर व्यापारी दृष्टिकोन तुम्हाला उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्हाला विज्ञानाची साथ धरावं लागेल आणि तरच भरघोस उत्पन्न मिळेल.
हां बरोबर.